आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दहा मार्चला आलेली आहे माघ अमावस्या आणि आठ मार्चला आलेली होती शिवरात्री. तर अमावस्येला आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला मुलांवरून ओवाळून टाकायची आहे ही एक वस्तू. सर्व दोष अडचणी दूर होईल, मुलांची प्रगती होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येते. त्यानुसार वर्षभरात बारा अमावस्या आणि बारा पौर्णिमा तिथी असतात. सध्या माघ महिना सुरू असून म्हणजे चोवीस मा फेब्रुवारीला माघ महिना सुरू झालेला आहे आणि चोवीस म्हणजे मार्चला दोन हजार चोवीस रोजी माघ पौर्णिमा साजरी होत आहे. त्यानंतर माघ अमावस्या साजरी होईल, म्हणजेच दहा तारखेला माघ अमावस्या आहे. तर आपल्याला या अमावस्येच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ महिन्यातील अमावस्येला केलेले उपाय अधिक फलदायी ठरतात. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, पितरांच्या आशीर्वादासाठी तर्पण आणि श्राद्ध विधी केले जातात. त्यानुसार आपण माघ अमावस्येला काय करायला पाहिजे, तसेच आणि आपण आपल्या तर आपल्याला अमावस्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. त्यांच्यावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर करून ठेवले नसेल तर ते देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वात पहिले माघ कृष्ण पक्षात अमावस्या येत असते, म्हणजेच दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी अमावस्या तिथी आहे. माघ अमावस्या तिथी नऊ मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दहा मार्च रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. ते उदय तिथीनुसार दहा मार्च रोजी माघ अमावस्या साजरी केली जाणार आहे. तर आपल्याला बघा काय करायचं आहे. या दिवशी रविवार आलेले आहे, तर आपले मुलं नक्कीच घरी आलेले असतील. दोन तीन दिवस सुट्टी आहे. शिवरात्रीनंतर शनिवार रविवार असे तीन दिवस लागोपाठ सुट्ट्या मुलांना आलेल्या आहे. तर प्रत्येक मुलं जे बाहेर असतील ते घरी सुट्टीसाठी आलेले असेल तर हा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे, म्हणजे आपल्याला हा उपाय करता येणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला रविवारी सकाळी बाराच्या आतमध्येच करून घ्यायचा आहे. तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपले जर दोन मुलं असेल, तीन मुलं असेल किंवा एक असेल तर त्यांच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्या ह्याच्यानुसार आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. दोन मुलं असेल तर तुम्ही त्या हिशोबाने तांदूळ घ्या, एक मुलगा असेल तर त्या हिशोबाने तांदूळ घ्यायचे आहे. आणि काय करायचं आहे, तो आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. आणि अळणी भात शिजवल्यानंतर हे लक्षात ठेवा की आपल्याला ते परत उपयोगी येणार नाही, त्यासाठी आपल्याला तो भात आपल्या अंदाजाने शिजवायचा आहे. तर तो शिजवल्यानंतर आपल्याला जे ध्रुवण असतं त्या ध्रुवणामध्ये तो भात आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर दोन ध्रुवण किंवा आपण एक मुलगा असेल तर एक ध्रुवण किंवा तीन मुलं असेल तर तीन तीन ध्रुवणामध्ये तो आपल्याला अळणी भात घ्यायचा आहे. त्यावर थोडेसे काळे तीळ आणि दही टाकायचं आहे, थोडं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपल्याला मुलावर चौरंगावर किंवा पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे. आणि बसवल्यानंतर आपण काय करायचं आहे, उत्तर पूर्व दिशेला तोंड होईल याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि मुलाला समोर बसवल्यानंतर आपण त्यांच्यावरून तो सात वेळेस भात उतरवून घ्यायचा आहे. एक ध्रुवण एका मुलावरून, असं आपण दोन मुलं असेल तर त्या एका मुलाला उठून परत दुसऱ्या मुलाला उचलून तो दुसरा ध्रुवण घेऊन तो भात आपल्याला त्या मुलावरून उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, हा भात आपल्याला टेरेसवर किंवा बाल्कनीमध्ये किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकून देऊ शकता. असा हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होईल, मुलांची प्रगती व्हायला आणि प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला रविवारी म्हणजे दहा मार्चला सकाळी आपल्याला बाराच्या आत करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला बाराच्या आतमध्ये मुलांवरून हा उपाय करायचा आहे. तुमचे मुलं जर परत सुट्टी संपल्यानंतर जाणार असेल तर तुम्ही बाराच्या आमत आतमध्येच हा उपाय करून घ्यायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांची नक्कीच अभ्यासात, व्यवसायात, नोकरीत किंवा त्यांना शिक्षणात अडचणी येत असतील, हुशार असून देखील त्यांना किंवा प्रगती होत नसेल किंवा बाहेरचे दोष लागलेले असेल, नजर लागलेली असेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहेत त्यातून जर तुम्हाला मुलांची सुटका करायची असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून घ्यायचा आहे. हा उपाय केल्याने बघा सर्व मुलांच्या अडचणी आणि काही दोष असतील किंवा पितृदोष लागलेले असेल ते दूर होईल आणि मुलांची प्रगती होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.